सेवा करण्याची व्यवस्था निर्माण होणं गरजेची आहे. मी माझ्या मतदारसंघात घरोघरी जाऊन दिव्यांगांचे पगार सुरू केले. आज आमदार निधीतून 60 लाख रुपये खर्च केले, 75 लोकांना आपण खोके दिले. आमदार निधीतला पहिला खर्च सगळ्यात जास्त ताकदीने कुठे झाला असेल तर याच्यात. भरत गोगावले आले नाही, त्यांना सूचना द्यावं लागेल तर तुम्ही जर आमदार निधी खर्च केला नाही, जरी तुम्ही पोस्टरवर दिसले तर उद्या तुमच्या घरावर आम्ही आल्याशिवाय राहणार नाही. इथून आम्ही त्यांना हलवणार आहोत. आपल्या सर्वांच्या सदिच्छा आम्हाला पाहिजे आहे. आपण उपोषण 5 दिवसाचं करणार आहोत. प्रांतिक उपोषण आहे, 5 दिवस पाण्यावर राहून उपोषण करणार आहोत. मागण्या पूर्ण होईपर्यंत करणार नाही, फक्त इशारा द्यासाठी करतो आहे. पहिला आपण भीक मागा आंदोलन करून असं नाही झालं पाहिजे. एक आंदोलन झालं, सरकारनं काही पावलं उचलले नाही, दुसरं आंदोलन करून पावलं उचलणार नाही, तिसरं करू रक्तदान करू, आणि चौथं आंदोलन मात्र हाती काही घेतल्याशिवाय परतणार नाही. त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, त्यासाठी आम्ही इथं आलो आहे. तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा नाही आहे, फक्त शुभेच्छाच्याच अपेक्षा आहे. तुम्ही कोणत्या पार्टीच्या आहे, कोणत्या जातीच्या आहे, कोणत्या धर्माच्या आहे, काही संबंध नाही. तुमच्या आमची जात एकच आहे, ती वेदना आहे. त्या वेदना कमी कशा करता येईल, त्या वेदनेवर फुंकर कसं घालता येईल. निवड मानधन देऊन चालत नाही. देशातलं पहिलं मंत्रालय बच्चू भाऊंच्या बंडखोरीमुळं निर्माण झालं. दिव्यांग मंत्रालय पहिल्यांदा.